हे मतदान प्रक्रिया कशी चालते ना त्याचं डेमॉन्स्ट्रेशन आहे.
हां.
हे कंट्रोल मशीन, कंट्रोल युनिट, हे व्ही व्ही पॅट गेल्या इलेक्शन एकोणीसपासून हे मशीन वापरले जाते.
हां. हां. हं.
आणि बॅलेट युनिट, याच्यामध्ये उमेदवाराची नावं असतात, हे चिन्ह असतात त्याची उमेदवाराची, आणि हे बटन असतात.
हं. हो. हं. हं. बरं. हो.
तुम्ही ज्याला मत द्याल त्या ठिकाणी ते सात सेकंद या ठिकाणी काय होईल दिसेल तुम्हाला चिठ्ठी, आणि कट होऊन आत पडेल.
हां. बरं. बरं.
अशा पद्धतीने या ठिकाणी मत मतदान प्रक्रिया गुप्त आणि अ, सुरक्षित राहील.
बरं, मी करू शकतो का आता ट्रायल?
हो, घ्या ना, तुमच्यासाठी तर.
सांगा, मी कसं काय करू सांगा.
येस. हां, आता इथं बघा मी बॅलेट सोडलेला आहे, इथे लाईट लागलेली आहे.
ओके. हां. हो.
आता ही मशीन रेडी झाली तुम्हाला मतदान प्रक्रियेसाठी.
रेडी ग्रीन लाईट. हां, मी कुठले दाबू शकतो?
हां, बटन, हां, येस, हां, कुठलं आहे? हं, आता बघा पाच नंबरचं याच्यामध्ये बघा तुम्हाला चिठ्ठी दिसेल पाच नंबरची.
हां. पाच नंबर.
हां,
हां, आलेलं आहे.
आहे का आलेले?
हो.
हां, एक सात सेकंद दिसेल आणि कट होऊन आत पडेल कंपार्टमेंटमध्ये, म्हणजे ते सुरक्षित आणि गुप्त राहील तुमचा मतदान प्रक्रिया.
हां. बरं. म्हणजे ही ई व्ही एम हॅक होतं वगैरे असं काय असं कधी होतं का तुम्ही ट्राय घेताना एखाद दुसरं मतदान चुकतं वगैरे?
नाही नाही, काही नाही, नाही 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 अजिबात.
आधी
आणि म, आयोगाने चॅलेंज हे केलेलं आहे
आम्ही
हां.
की हॅक करून दाखवा तुम्हाला, त्या ठिकाणी बक्षीस ठेवलेलं आहे.
बरं.
आम्ही बाराशे बाराशे मतदान करतो अगोदर
असं करतो एकाच वेळी.
हं, ठीक आहे.
आणि सगळे टॅली करावं लागतं इकडचं तिकडचं असं.
अं, हे.